श्याम माझ्याशी एक चकार शब्द बोलला नाही. नजरानजर केली त्यानं. त्याच्या मोठ्या काळसर डोळ्यात आपुलकी डोकावली. 2-4 दिवसांनी बरी झाले. मग ऑफिसला जॉईन झाले. आणि त्याच दिवशी संध्याकाळी घरी जाताना,
हॅलो,
अय्या तुम्ही
काय म्हणते तब्येत?
आता ठीक आहे?
चल आपण कॉफी घेऊया. प्लीज विचार करू नको जास्त.
ठीक आहे.
मी तुझ्याशी लग्न करायचा निर्णय घेतलाय. तुझा निर्णय?
मी माझ्या आईवडिलांच्या आज्ञेनुसार.
तू आईची चिंता करू नकोस. आणि वर्ष 2 वर्षातच मी स्वतःची जागा घेणार आहे. तेव्हा तुझा निर्णय?
हा माझा दुसरा जन्म आणि लग्न. मनात नकार असतानाही आई वडिलांची इच्छा नाकारता आली नाही. श्यामच्या बोलण्यावर विश्वास टाकला तरी एक रुखरुख मन कुरतडत राहिली. वर्षभरातच श्यामचे वडील हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने वारले. त्यातच आणखी एक संकट ओढवलं. श्याम ज्या मिलमध्ये काम करायचा तेथे संप झाला. त्यात श्याम दारू पिऊ लागला. दिवसेंदिवस प्रमाण वाढतच गेलं. माझा पराभव मला दिसू लागला. सासूबाई श्यामला पैसे द्यायच्या. श्याम दारू प्यायचा आणि माझ्याशी असभ्य वागायचा. एक दिवस,
बघ आला तुझा नवरा.
काय झालं?
काय व्हायचंय? व्हायचंय तेच झालं.
काय झालं रे?
हे आई, तू चूप बस.
हिच्या देखत माझा अपमान करतोस?
मग तुझा अपमान होतो तसा माझाही अपमान होतो.
याचा अर्थ ह्या मेलीमुळे आपल्या दोघांच्यात भांडणं होतात.
हा हो, हिच्याचमुळे होतात, हिच्याचमुळे.
काळीज कसं तिळतिळ तुटतंय.
सासूबाईंचं काळीज तिळ तिळ तुटत होतं. कशासाठी? काय हवे आहे ना? 2 दिवसांनी समजलं, श्यामच्या डेपोत चोरी झाल्याचं निष्पन्न झालं. चोरीसाठी मदत केल्याचा आरोप ठेवला गेला. कोर्टात केस लागून श्यामकडे 10,000 रुपयांचा जामीन मागितला होता. मला हे समजल्यानंतर श्यामनं माझ्याशी बोलणं बंद केलं. एके दिवशी तो घराबाहेर पडला, ते दुसऱ्या दिवशी सकाळीच आला.
रात्रभर कुठं होतात?
चल तू आवर चटपट, आपल्याला ठाण्याला जायचंय.
कशाला?
ते नंतर सांगतो.
ठीक आहे, मी 10 मिनिटात होते तयार.
श्रीराम श्रीराम. काय रे श्याम, कुठं होतास रात्री आणि आता कुठं चाललास?
आई, मी हिला येतोय माहेरी सोडून.
हा, 10,000 आणल्याशिवाय येऊ नकोस म्हणावं.
ठीक आहे, तू जा आता. आता काही उकरून काढू नकोस.
श्रीराम श्रीराम श्रीराम.
चला. तुमची ही अवस्था पाहून वाईट वाटतं.
अवस्था वाईटच आहे म्हणून तर मी तुला रिक्वेस्ट करतोय. ए, पण नाही म्हणू नकोस.
काय?
विमल, कोर्टाच्या तारखेला अजून 12 दिवस आहेत. 10,000 रुपये आवश्यक आहेत, नाहीतर कस्टडीत बसावं लागेल. तू प्लीज घरी जाऊन दादांकडून.
लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
लाज वाटून काय उपयोग, नाहीतरी 12 दिवसांनी ती निघेलच आता.
मला सांगितलं पाहिजे दादांना.
चल, गाडी आली. तूच जा एकटी,
आणि तुम्ही
मी प्रयत्न करतो काहीतरी. हे बघ, दादांनी पैसे दिल्याशिवाय परत घरी येऊ नकोस.
कधी एकदा घरी पोहोचते असं झालं. घरी पोहोचले, आई दादांना सारं काही सांगितलं. दुसऱ्याच दिवशी दादा मला घेऊन माझ्या सासरी आले.
या
शामराव, तुमच्याकडून हे अपेक्षित नव्हतं.
दादा, वाईटाची अपेक्षा कोणी करतं का? हा, हो, वाईट दिवस आले, वाईट नात लागले, मग वाईट बुद्धी होणारच. हे बघा दादा, पण मी निरपराध आहे आणि मला दुष्टचक्रातून बाहेर पडायचंय.
शामराव, तुम्ही काळजी करू नका, मी व्यवस्था करतो.
दादा, फक्त 10 दिवसच हाताशी आहेत.
ठीक आहे, मी गावी जाऊन मग व्यवस्था करूनच येतो.
तुमचे तुमचे खूप उपकार होतील दादा.
त्यात उपकार कसले शामराव, हे सगळं तुमचं नशीब आणि आमचं कर्तव्य.
बाबा गावी जाऊन आठवडा झाला.
गावाहून काहीच निरोप नाही. त्यात सासूबाईंचा विखार. मन पेटल्यासारखं व्हायचं. त्या काळात 2-3दा स्वप्नात घराला आग लागल्याचं दिसलं. दादा लवकर आले तरच परिस्थितीतून मुक्त होईल असं वाटायचं. पण अजून 3 दिवस आहेत. दादानी यायलाच हवं, नाहीतर नाहीतर.
हे आला काय तुझा बाप?
नाही, पण आज येतीलच ते.
आणि नाही आला तर?
मी काय करू सांगा?
हे बघ विमल, आज 31 जुलै, आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत व्यवस्था नाही झाली तर उद्या मला अटक होईल. हे रडू नकोस, रडायचं काम नाहीये.
5 वाजले पण म्हातारा काही आला नाही अजून. ही बघ, तार आली आहे गावाहून.
बघू आई, तुझं मंगळसूत्र देतेस?
लाज नाही वाटत?
हे बघ आई, नाही तरी आता त्याचा काय उपयोग आहे का तुला?
अरे माझ्या नवऱ्याची स्मृती आहे ती. त्यापेक्षा तुझ्या बायकोचं मंगळसूत्र आणि बांगड्या घे, मिळतील 10,000 रुपये.
होय. विमल,
हाक नको मारू, तुझ्या किचन मध्ये स्टोवच्या आवाजात त्या बहिरीला काय ऐकायला येणार?
विमल, काय करतेस?
दूध ठेवल्या गरम करायला. चहा टाकू?
नको. हे बघ, तुझा बाप काही उगवलं नाही अजून, आणि अखेरचा पर्याय म्हणून मला तुझं मंगळसूत्र आणि बांगड्या हव्यात.
दादा येतीलच रात्री, त्यांना विचारून ठरवू.
तुझा बाप तिकडे आजारी पडलाय आणि जमिनीचा व्यवहारही अडकलाय.
अशी कशी रे माणसं, पोरगी गळ्यात मारली आणि आता मोकळे.
नाहीतर काय?
जावयाचा काही मान नाही, अपमान तर नाही. पोरगी पण असली रोगिष्ट, 25 वर्षाची घोडी झाली पण वांझोटी ती वांझोटी.
हे विमल, चल काढ तुझं मंगळसूत्र आणि बांगड्या.
नाही नाही.
काढ म्हणतो ना,
थांब, ती अशी काढणार नाही.
काढ म्हणतो ना.
नका माझा हात पिळू.
काढ काढ अगोदर ते मंगळसूत्र.
नका, शपथ आहे तुम्हाला. खाली स्टोव आहे हो.
<laughs> ते स्टोअरचा दूध होतू जात आहे, तो स्टोव बंद कर.
करते. वाचवा, वाचवा मला.
ए ए सोड मला, सोड सोड
श्याम, मी तुलाही जगू देणार नाही श्याम.
सोड मला.
ए सोड माझ्या पोराला. वाचवा वाचवा.
31 जुलै 1989. सौभाग्यवती विमल श्यामकांत पोद्दार आपल्या सासरी पती श्री श्यामकांत पोद्दार यांच्यासह घराला आग लागल्यानं भस्मसात झाली. आणखी एक जन्म संपला, अकाली संपला. परिस्थितीच्या जाळ्यात अडकून देह जळून गेला. कालाय तस्मै नमः, कालाय तस्मै नमः, कालाय तस्मै नमः.
विमल, बघ ग जरा.
हो आई,
कोण आहे ग?
टेलिग्राम आलाय.
कुणाचा?
अगं टेलिग्राम माझ्या नावे आहे, युनिव्हर्सिटीचा आहे.
काय? हां,
मी MSc इलेक्ट्रॉनिक्सला स्टेटला पहिली आली आहे.
शाबास
आता कमिशनची नोकरी पक्की.
शाबास विमल. अगं दत्ताची कृपा. आज गुरुवार आहे.
हॅलो हॅलो विमल, निकाल काय लागला?
हॅलो अजित, अरे तुझी ग्रेट विमल पहिली आली स्टेटला.
Congrats, my hearty congratulations. आता माझ्याकडून ऐक तुझ्या ग्रेट अजितची न्यूज.
काय रे?
अगं माझ्या इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्रीला भारताच्या उद्योग मंत्रालयाची परवानगी मिळाली आहे. मी उद्या दिल्लीला येतोय, संध्याकाळी मुंबईला येतो. ओके?
Welcome. दुसऱ्या दिवशी अजित आला नाही. तिसऱ्या दिवशी दुपारी आला. संध्याकाळी आम्ही समुद्रकिनारी फिरायला गेलो.
कसला विचार करतोस अजित?
अगं लाटांचा बघ ना, कशा येतात आणि कशा जातात, एकमेकांच्या हातात हात गुंफून, जसं janmojanmi च नातं. विमल, तुझे हात माझ्या हातात दे. तुझ्या हातांचा स्पर्श माझ्या हृदयात लाटांचा कल्लोळ करतोय. विमल.
अजित, तुझी साथ janmojanmi ची आहे, पण मला अजून ओळख पटत नाहीये.
काय म्हणालीस?
अजितच्या बोलण्यात काही संकेत आहे की त्याचा हा खराखुरा भावनाविष्कार ह्या कवी मनाच्या अजितचा निव्वळ भावनाविष्कार आहे. म्हणूनच अजित गंगाधर नाही आणि श्यामही नाही. शेवटी अजित माझ्याशी खूप भांडला. भांडण स्वाभाविक होतं. मी लग्नाला होकार देत नव्हते. अजितला आणि घरच्यांना माझ्या मनाचा थांगच लागत नव्हता. कधी कधी वाटायचं सगळं काही सांगून टाकावं सगळ्यांना, पण मन धजत नव्हतं. दोनही मृत्यू 31 जुलैला सूर्यास्तापूर्वी झाले आणि जन्म सूर्योदयापूर्वी झाले. पहिला जन्म 1 जानेवारी 1865, दुसरा जन्म 1965. या जन्मात काय होईल माझं?
विमल, ए, ही डिझाईन्स कशी आहेत?
सुरेख.
यातली दोन निवड, पत्रिका छापायला टाकायची आहेत.
कोणासाठी?
माझं लग्न आहे तुझ्याशी.
<laughs> तारीख?
संध्याकाळी 6 वाजता, दिनांक 31 जुलै 2025.
तारीख आणि वेळ ऐकून क्षणभर समोरचा समुद्र गोठून स्थिरावला. मला काही उमगेच ना. मी अजितशी काहीच बोलू शकले नाही. आई वडिलांना आणण्यासाठी तो 20 जुलैला न्यूयॉर्कला गेला. 30 तारखेला तो परत येणार होता.
मी तर दिवस मोजत होते तासासारखे. रात्री झोप येत नव्हती. अर्धवट ग्लानीत 25-30 विमानं दिसायची. सर्व विमानांना आग लागते. ती तशाच पेटत्या ज्वाळांसह घिरट्या घालत राहतात. हॅलो.
हॅलो, मी एअरपोर्टवरून बोलतो आहे. आज न्यूयॉर्कवरून निघालेलं फ्लाईट IC 201 हे क्रॅश झालेलं आहे. आपण माहितीसाठी एअरपोर्टवर या.
विमल, विमल, अगं काय झालं सांग ना.
आई, अजितचं प्लेन क्रॅश झालं ग.
हां, अगं काय सांगतेस काय? नाही ग.
होय आई, होय. म्हणूनच मी लग्नाला नाही म्हणत होते.
हॅलो.
हॅलो.
हॅलो आई,
हां,
मी अजित बोलतोय. आम्ही सुखरूप आहोत.
बरं बरं.
आमची इकडे अजून 4 सीट्स वाढली आहेत, म्हणून आम्ही IC 201 ची तिकीट्स कॅन्सल केली.
हां, बरं बरं.
आज आम्ही निघतोय, सकाळी पोहोचतो.
हां,
ओके काळजी करू नका.
ओके ओके. ऐकलंस विमल, तुझं नशीब चांगलं का पोरी. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, हेच खरं.
आई,
बोले हृदयात उर्मी, गाठ पडो janmojanmi.
होमाभोवती फिरताना होमातल्या ज्वाळा मला 2 जन्मातल्या मृत्यूची आठवण देत होत्या. जणू काही सांगत होत्या, विमल, आज तुझा नवीन जन्म होणार आहे. चौथा जन्म, चौथा जन्म.
<laughs> उठा उठा राणी सरकार, उठा आता. 1 ऑगस्ट 2025 हा दिवस आपलं स्वागत करतोय.
Ajit, I love you very much.
ही काय न्यूज आहे?
नाही रे, पण तुला आता कसं सांगू?
तू काही सांगू नको मला. विमल, हे बघ, उगवत्या सूर्याची लालिमा कशी तरंगते पाण्यावर. अथांग. तू खूप विचार करतेस. मी कोण आहे? हं, करेक्ट. अगं मी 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 गंगाधर आहे आणि श्यामही आहे.
काय?
हो विमल, मी गंगाधर आहे आणि श्यामही आहे.
आज 1 ऑगस्ट 2026 नायर हॉस्पिटलच्या 14व्या मजल्यावर मॅटर्निटी होममध्ये माझ्या मुलीचा म्हणजे गाथाचा जन्म झाला. गाथा खूप गोड मुलगी आहे, माझी आणि अजितची.
1 ऑगस्ट 2026 रोजी गत दोन जन्मात वांझोटी तसंच सती आणि हुंडाबळी ठरलेल्या विमलला मुलगी गाथा होते.